आज या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचाव महायोगा मेळावा येत्या अकरा ऑगस्ट रोजी लाखोंचे लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव सम उपस्थित राहून हा महायोगा मेळावा संपन्न होत आहे या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातूनसुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत त्याचप्रमाणे या मेळावा मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे गोपूजन पडळकर असणार आहेत आमचे करते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके त्याचप्रमाणे स मंगेश ससाने त्याचप्रमाणे नवनाथ त्या नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्याचं महादेश करणार आहेत या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर हलसाहेबी असतील आमचे महादेव जानकर असतील आम्ही पंकजा बोलवलेलं आहे त्याचप्रमाणे ओडिटीवार साहेबाने या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि अशा प्रकारे ओ ओबीसीचे सगळे मोठे नेते आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत तेही मा मेळावास महाराष्ट्र करणार आहेत ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाने घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो पुढे धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दबार करण्याचा एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे दरांगे आता ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवण्याची भाषणा कर करताय दुसरीकडे जो, जो सगळे स्वयंचा के आर आहे तो जर सरकारने नाही इश्यू केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत ओबीसी नेत्याला पाडण्याची पाटण्याची भाषा करत आहेत ह्याला सुट्टी नाही त्याला सुट्टी नाही ह्याला शिवी त्याला शिवी हे जे सगळं सेवा आहे या सगळ्याला उत्तर म्हणून हा अकरा तारखेचा लाखोच्या संख्या रुग्णाला महायमे घेतलेला आहे आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे धरांगेंच्या उपोषणाला आमच्या सुद्धा उपोषणाने उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आम्हीसुद्धा कुठं कमी पडलेलं नाही आहे त्या ठिकाणी आता एलगा मेळाव्या आमच्या त्या लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत सात तारखेला धरांगी सांगलीमध्ये आहे आणि अकरा तारखेला आमचा ता बाहेरगाव मिळा होत आहे त्या धरांगेंच्या या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा बाहेरगा मेळावा होत आहे त्यामुळे त्याला फार साधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळेल लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी बिर्लीतले असतील जतमधलेले असतील बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत चाळीस या ठिकाणी नगरसेवक ओबीसीचे आहेत सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहे पूर्ण ताकदीने या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक लढा ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल जरांगे आमदार पाडण्याची जी भाषा करत आहेत जरांगे हे ज्या समाजातून येतात त्यांची लोकसंख्या बघितली त्यांचं मतदान बघितलं तर ते दहा ते बारा टक्क्याच्या वरती जास्त नाही आहे ते जे बत्तीस टक्के म्हणतायत ते उडबी बिडबी सगळे मिळून म्हणता येते पण बिवर्स एकंदर मराठा समाज म्हणतात तर बारा टक्क्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात नाही पण दुसरीकडे आमची संख्या जी आहे ओबीसीची संख्या जी आहे ही सात टक्के आहे कारण एकोणीसशे एकतीस साली बावन्न टक्के संख्या होती तर आता ती सात टक्क्याच्या वरती गेली असता आणि आता मुस्लिम ओबीसी समाज जो आहे तो मोठ्या संख्येने जो आहे तो आता ओबीसी सोबत जो आहे तो त्या ठिकाणी येणार आहे दलित समाजसुद्धा जो आहे तो या ठिकाणी आज ओबीसी सोबत जे आहे ते उतरणार आहे कारण सगळ्याच वैभेचा जे आमला आदिवासींनी विरोध केलेला आहे त्याच दलित समाजाने सुद्धा त्यांना विरोध केलेला आहे कारण सगळ्या सुभेचा जे आम जो आहे त्याचा इम्पॅक्ट त्याचा परिणाम जो आहे तो फक्त ओबीसी होणार नाही आहे तो शेड्यूल टाईमवर सुद्धा होणार आहे शेड्यूल कास्टवर सुद्धा होणार आहे आणि म्हणून स्वतः ज्यावेळी सर्वपक्षीय बैठक झाली त्याच्यामध्ये स्वतः त्याला विरोध केला की हा जी आर जो आहे तो आदिवासींच्या विरोधात जे आर आहे आणि म्हणून तो होता कामा नये अशा प्रकारची भूमिका आदिवासी नेत्यांनी ने सुद्धा मांडलेली आहे आणि त्यामुळं हा जी आर जो आहे हा जी आर काढणं सरकारची परीक्षा आहे आम्ही साडेआठ लाख त्या ठिकाणी आमचे ऑब्जेक्शन जे आहे त्या ठिकाणी नोंदवलेले आहे ते ते तो ते जोपर्यंत त्याचा विचार होत आहे तोपर्यंत सरकारला सगळ्याच वेबेचा जी आर काढणं तेवढं सोपं नाही हा घटना बाह्य आहे आणि आम्ही ह्याला घटनात्मक बाह्य असल्यामुळे ह्यांना कोर्टामध्ये सुद्धा आम्ही आवाज दिलेला आहे त्यामुळे आमची एकीकडे न्यायालयीन लढाई सुरू आहे एकीकडे रस्त्यावरची लढाई सुरू आहे आणि जर जनांगे म्हणतात ते पन्नास आमदार आणणार किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार याची सुद्धा तयारी आता या ठिकाणी ओबीसी समाजाने केलेली आहे एवढे या ठिकाणी ओबीसीचा मेजॉरिटी आहेत तो महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी पर्सेंट आणि प्लस दलित आणि मस्तिम केल्यानंतर ऐंशी टक्के होत आहे त्यामुळं महाराष्ट्राची येणारी सत्ता जी आहे किंवा येणारी निवडणूक जी आहे ती मराठा विरुद्ध ओबीसी अशीच होणार आहे कारण लोकसभेमध्ये जे पंकजा बाबतीत झालं ते जानकरांच्या बाबतीत झालं त्याची पुनरावृत्ती जी आहे ती आता ओबीसी समाज होऊ देणार नाही त्यामुळे ओबीसी समाजसुद्धा जो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचे प्रतिनिधी जे आहेत जास्तीत जास्त किमान एकशे साठ ओबीसी जे आहेत ते तुम्हाला विधानसभेमध्ये गेलेले दिसतील धन्यवाद पोरं असतील बाबूशाची तेड्यांची साड्यांची वाड्यांची आता पोरं तुम्हाला या ठिकाणी विधानसभेमध्ये गेलेले दिसतील मंत्रिमंडळात गेले दिसतील या मंत्रिमंडळावरती आता हल्लाबोल जो आहे या सत्तेवरती ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही जेवढे जी आर काढले तर सरकारने रात्री रात्री पावणे तीन वाजता जी आर काढलेले आहेत हे सगळे जी आर जे आहेत ना पहिल्या कॅबिनेटमध्ये हे ओबीसीचे सगळे पोरं आहेत ना ह्या पहिल्या कॅबिन सगळे जे आर जे आहेत ना ने ने था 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 ते सगळे जे रद्द करून या ओबीसीचं आरक्षण जे आहे ते पुनःस्थापन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि म्हणून या सांगलीच्या मेळाव्याला जो आहे साधारण महत्त्व आहे सांगलीच्या मेळाव्यानंतर आम्ही परत आम्ही मराठवाड्यामध्ये आमचे मेळावे परत सुरू होणार आहेत त्यामुळे ओबीसी आता आता पूर्वीसारखं ओबीसी राहिलेलं नाही तर आता त्याच्या अस्तित्वाची जाणीव राहिलेलं आहे म्हणून आमची अस्तित्व जी लढायची आहे ती आम्ही सांगलीमध्ये लढणार आहे आमचं भविष्य मुलांबळांचं भविष्य जे आहे ते उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मी आपल्याला सगळ्या ओबीसी समाज बांधवाला मी आवाहन करतो की एक दिवस जो आहे तो आपण या ओबीसी मेळाव्यामध्ये बायका मुलांस हजर राहून आपल्या अस्तित्वाची आपल्या आरक्षणाच्या बचावाची संघर्षाची या ठिकाणी नादी जी आहे त्या ठेपात आपण लढूया आणि म्हणून हा मेळावा जो आहे हा ऐतिहासिक मेळावा सांगलीमध्ये होणार आहे याच्यामध्ये या मेळाव्यामध्ये आम्ही जर सरकारने जर तरी सुद्धा जर हिंमत केली मग मात्र ರಾಜಕೀಯ ಲಡಾ ಜೀ ಮತಪೇಡಿ ಲಢಾ ಹೀಗೆ ಓಬೀಸಿ ಲಡೂ ಯ ಸರ್ಕಾರದ ಘಟಕ